नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण आमरसाचे दोन प्रकार पाहणार आहोत, म्हणजेच दोन वेगवेगळ्या प्रकारच्या आंब्यांपासून वेगवेगळ्या प्रकारे आपण आमरस बनवणार आहोत. तर या ठिकाणी मी पहिल्यांदा बनवणार आहे तो आमरस पायरी आंब्याचा बनवणार आहोत, म्हणजे पायरीच्या आंब्यांपासून आमरस बनवणार आहोत. आणि दुसरा आमरस आपण बनवणार आहोत तो म्हणजे हापूस आंब्याचा आमरस. तर पहिल्यांदा आपण आता या ठिकाणी पायरी आंब्याचा आमरस बनवायला घेऊया. त्यासाठी मी एक तासभर आधी पायरीचे आंबे अशा प्रकारे थंड पाण्यामध्ये भिजत घातले होते, म्हणजे याचा गरमपणा कमी होतो आणि आंबे छान थंड होतात. आता आपण याचा संपूर्ण चीक काढून घ्यायचा आहे. तर पहा, अशा प्रकारे आपण याचं तोंड काढून घ्यायचं आणि थोडासा आंबा पिळून घ्यायचा, म्हणजे वरचा जो चीक आहे तो संपूर्णपणे निघून जातो आणि आपल्या आमरसामध्ये येत नाही. आता या प्रकारे पहा, मी चार आंबे काढून घेतलेले आहेत. आंबे मोठे आहेत त्यामुळे चार आंब्याचा आमरस हा चौघांना पुरेसा होतो. तर पहा, या प्रकारे प पूर्णपणे चीक काढून घ्यायचा, म्हणजे त्याने आपला घसा खराब होत नाही आमरस खाल्ल्यामुळे, त्यासाठी आपण चीक काढून घेत आहोत. तर या प्रकारे आपण आता हे पाणी काढून टाकलेलं आहे आणि आपण आता साली बाजूला करणार आहोत आणि आपण कोय या पातेल्यामध्ये घेणार आहोत. तर संपूर्ण गर हा कोयला लागलेला असतो, त्यामुळे आपण पहिल्यांदा साली बाजूला करून घेऊया. तर मार्केटमध्ये अनेक प्रकारचे आंबे येतात, आपण कोणत्याही आंब्याचा असा छान आमरस बनवू शकतो. आणि बरेच वेळा आमरस बनवताना पाण्याचा किंवा दुधाचा उपयोग केला जातो. शक्यतो दुधाचा उपयोग करू नये, कारण कोणत्याही फळामध्ये दूध घालून खाणं हे योग्य मानलं जात नाही. तर काही ठिकाणी साली आणि कोय धुण्याची पद्धत असते, म्हणजेच साली आणि कोय हे व्यवस्थित आपण मॅश करून घ्यायचं असतं पाण्यामध्ये आणि त्यानंतर त्यापासून आमरस तयार करायचा असतो. तर पहा, पायरीचे छान असे आंबे पिकलेले आहेत, त्यामुळे साली अगदी सहजपणे वेगळ्या होत आहेत. तर आमरसासाठी आंबे घेताना शक्यतो छान पिकलेले आंबे घ्यायचे, कच्चे किंवा थोडे कमी पिकलेले असे आंबे घ्यायचे नाहीत, म्हणजे आपल्याला आमरसासाठी छान असा आंबा मोकळा करून घेता येतो आणि याचा गरही पटकन असा कोयपासून वेगळा होतो. पहा, मी हातानेच हा संपूर्ण गर असा कोयपासून वेगळा करून घेत आहे आणि हा आंबा छान असा रंगाला सुद्धा आलेला आहे, कारण पिकलेला आहे त्यामुळे त्याचा रंगसुद्धा सुंदर असा आलेला आहे. तर पहा, संपूर्ण चारी आंब्याचे हे अशा प्रकारे मी संपूर्ण गर हा पातेल्यामध्ये हातानेच काढून घेत आहे. तुम्हाला हाताने काढून घ्यायचा नसेल तर तुम्ही सुरीचा सुद्धा उपयोग करू शकता, पण आमरस हा एकसारखा करणार आहे, तोही हातानेच करणार आहे, त्यामुळे मी या ठिकाणी सगळा गर हा हातानेच काढून घेत आहे. तर अशा प्रकारे चारी कोय आपण स्वच्छ करून घेतलेल्या आहेत आणि आता आपण ज्या सालींना आणि कोयींना गर राहिलेला असतो तो सुद्धा थोडंसं पाणी घालून आपण या साली आणि कोय एकत्रपणे कुस्करून घेणार आहोत, की ज्यामुळे आपला हा पूर्णपणे रस हा उतरतो पाण्यामध्ये आणि संपूर्ण असा गर हा सालीचा आणि कोयचा निघून येतो. तर काही ठिकाणी अशा प्रकारे आमरस केला जातो, शक्यतो गावाकडे याच प्रकारे आमरस केला जातो.
तर पहा, व्यवस्थित असं प्रत्येक कोय हाताने धु चांगली चोळून घ्यायची आणि सालीलासुद्धा छान कुस्करून घ्यायचं, म्हणजे सालीलासुद्धा भरपूर असा गर असतो तो सुद्धा पाण्यामध्ये निघून येतो आणि जसं जसं गर आपला पाण्यामध्ये उतरतो तसं तसं हे पाणी अगदी दाटसर यायला सुरुवात होते. तर या प्रकारे आपण एकदा संपूर्ण असं कोय काढून घेतलेली आहेत. अशा करून एक एक कोय सगळ्या स्वच्छ करून घ्यायच्या आणि संपूर्ण गर हा असा काढून घ्यायचा आहे आणि सालीसुद्धा आपण अशाच प्रकारे कुस्करून घ्यायच्या आहेत. दोन तीन साली अशा एकदम घ्यायच्या पिळून आपण हातामध्ये आणि याचा संपूर्ण गर असा काढून घ्यायचा आहे. तर अशाच प्रकारे मी संपूर्ण अशा साली उरलेल्या पिळून घेतलेल्या आहेत आणि सगळा गर असा दाटसर आपला भांड्यामध्ये जमा होत आहे. तर या प्रकारे आपण भांड्यामध्ये संपूर्ण रस हा मिक्स करून घ्यायचा आहे. हाताने सर्व गाठी मोडून घ्यायच्या. तर काही ठिकाणी याला मिक्सरवर सुद्धा एकसारखं करून घेतलं जातं, पण मिक्सरवर केलेला रस हा काय काही जणांना आवडत नाही. तर आमच्याकडे मिक्सरवर केलेला रस शक्यतो जास्त कोणाला आवडत नाही, त्यामुळे मी अशाच प्रकारे हाताने एकसारखा असा सर्व गाठी मोडून घेत असते आणि संपूर्ण रस हा एकसारखा असा तयार होत असतो. तुम्हाला गाठी मोडण्यासाठी रवीचा सुद्धा उपयोग करता येईल. या ठिकाणी रवीने सुद्धा घुसळून आपण एकसारखा असा रस तयार करू शकतो. तर पहा, आपला रस आता छान एकसारखा तयार झालेला आहे. यामध्ये पुढचे इन्ग्रेडियंट्स मिक्स करूया. अर्धी वाटी साखर घातलेली आहे. तर ज्याप्रमाणे गोडी असते आंब्याला त्याप्रमाणे आपण साखर घालायची आहे. तर आंबा छान गोड असल्यामुळे मी अर्धी वाटी साखर या ठिकाणी घातलेली आहे. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया आणि त्याचसोबत आपल्याला यामध्ये घालायची आहे वेलची पूड. तर अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि अर्धा चमचाच मी वेलची पूडसुद्धा या ठिकाणी घालत आहे. तर आता सर्व साहित्य एकत्र मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपला हा पायरीचा रस आता तयार आहे. आपण सर्व करू शकतो. तुम्हाला आवडत असल्यास यामध्ये ड्रायफ्रूटचे कापसुद्धा घालू शकता, जसं की काजू, बदाम किंवा पिस्ते. आणि आता आपण सर्व करूया एका बाउलमध्ये आमरस. तर हा आपला Payricha aamras आता व्यवस्थित तयार आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर हा दोन दिवस आपण अशाच प्रकारे एन्जॉय करू शकतो. अजिबात हा डार्क रंगाला होत नाही, एकसारखा राहतो. तर आपण सर्व केलेला आहे आमरस. तर काही ठिकाणी आमरसासोबत तूपसुद्धा सर्व केलं जातं, म्हणजे आमरस तुपासोबत खाल्ला जातो, कारण आमरसासोबत तूप घातलं तर हा बाधत नाही. तर काही लोकांना आमरस हा खाल्ला की लगेच त्रास होतो, तर अशा प्रकारे तूप घालून जर आमरस खाल्ला तर अजिबात त्रास होत नाही. तर या प्रकारे पहा, आपला आता हा Payricha aamras तयार झालेला आहे. मी बाउलमध्ये काढून सर्व केलेला आहे आणि अशा प्रकारे आपण हाताने बनवलेला आहे हा आमरस. अजिबातसुद्धा मिक्सरचा किंवा हँड मिक्सीचा वगैरे या ठिकाणी उपयोग केलेला नाही आहे, तरीसुद्धा आपला आमरस दाटसर झालेला आहे. तर आता आपण पाहणार आहोत हापूस आंब्याचा आमरस कसा तयार करायचा. तर यासाठी मी हापूस आंबे घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण चार ते पाच तास छान असं थंड पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, म्हणजे एकदम थंड होतात ते. आणि या प्रकारे पहा, आता आपण याचा चीक काढून घेणार आहोत आणि त्याचसोबत आपण याच्या सालीसुद्धा काढणार आहोत. तर पाच आंबे घेतलेले आहेत, पाच आंब्यांचा आमरस हा चार लोकांसाठी पुरेसा होतो. तर पहा, याचा चीक पूर्णपणे काढून घ्यायचा, म्हणजे तो आपल्या रसामध्ये उतरत नाही आणि आपल्या आणि आपल्याला त्याचा त्रास होत नाही. तर या प्रकारे पहा, या हापूस आंब्याच्या संपूर्ण साली आपण काढून घेत आहोत आणि जो कोयला लागलेला गर आहे तो आपण नंतर काढून घेणार आहोत. हा आमरस बनवताना मी मिक्सरचा सुद्धा उपयोग करणार आहे आणि त्याचबरोबर या आमरसामध्ये आपण दुधाचा सुद्धा उपयोग करणार आहोत, जो की आपण पहिला आमरस बनवताना म्हणजेच पायरी आंब्याचा आमरस बनवताना अजिबात सुद्धा उपयोग केलेला नाही आहे दुधाचा किंवा मिक्सरचा. तर असे दोन्ही प्रकारे आपण आमरस बनवून पाहणार आहोत. आता आपण हापूस आंब्याच्या कोयचा संपूर्ण गर काढून घेणार आहोत आणि हा मिक्सरच्या भांड्यामध्येच डायरेक्ट घेऊया, म्हणजे आपल्याला मिक्सरमध्ये याचा रस बनवायचा आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण गर आपण काढून घ्यायचा आहे या प्रकारे. तर जेवढा जास्तीत जास्त आपण सुरीने गर काढून घेऊ तेवढा काढून घ्यायचा आहे. तर पहिल्यांदा मी दोन आंब्यांचा गर काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर आपल्याला हा आमरस फिरवताना अगदी पल्स मोडवर फिरवायचा आहे, जास्त वेळ फिरवायचा नाही. आता दोन आंब्यांचा संपूर्ण गर काढून झाल्यानंतर आपण एकदा याला मिक्सरमध्ये पल्स मोडवरती फिरवून घेतलेला आहे. पहा, तर ही पहिली बॅच आपली करून झालेली आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि दुसरे उरलेले तीन आंबेसुद्धा याच प्रकारे आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर संपूर्ण गर काढून घ्यायचा आहे. आता उरलेल्या आंब्यांचा गर काढून झाल्यानंतर आपण यामध्ये मिक्स करणार आहोत ती म्हणजे साखर. तर अर्धी वाटी साखर आपण यामध्ये घालायची आहे. तर ज्याप्रमाणे गोडीला असतात आंबे त्याप्रमाणे साखर घालायची. तर आंबा छान पिकलेला असेल तर साखर जास्त प्रमाणात वापरण्याची गरज पडत नाही. आणि पल्स मोडवर फिरवून घेतल्यानंतर साखरसुद्धा छान मिक्स होते. आता हा रस हा रससुद्धा आपण आता काढून घेऊया.
आणि या प्रकारे आता आपला रस तयार झालेला आहे. यामध्ये बाकीच्या गोष्टी मिक्स करायच्या आहेत, त्या म्हणजे चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा मीठ यामध्ये घालूया. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत वेलची पावडर, तर अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत सुंठ पावडर. तर सुंठ पावडरमुळे आपला रस हा बाधत नाही, कितीही खाल्ला तरी आपल्याला त्रास होत नाही आणि टेस्टसुद्धा सुंदर येते. अर्धा चमचा सुंठ पावडर घातलेली आहे. आता मिक्स करून घेऊया. काही गाठी असतील तर आपल्याला हातानेच मोडून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये घालूया आपण अर्धी वाटी दूध. दूध घातलं की हा रस असा रंगालाही सुंदर होतो आणि चवीलाही खूप मस्त होतो. दूध मिक्स करून घेऊया. तर पहा, हा आपला आमरस तयार झालेला आहे. छान असा हापूस आंब्याचा आमरस आपला तयार झालेला आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असतील तर ड्रायफ्रूट्ससुद्धा तुम्ही घालू शकता, जसं की काजू, पिस्ता, बदाम हे तुम्ही ड्रायफ्रूट्स बारीक करून यामध्ये घालू शकता. तर आपण सर्व करूया आपला हापूस आंब्याचा आमरस. पाहिलं ना, रंग आणि टेक्स्चर आपल्या आमरसाला किती सुंदर असा आलेला आहे. आमरसावरती छान अशी तुपाची धार सोडायची आहे आणि हा मस्त असा हापूस आंब्याचा आमरस पुरीबरोबर एन्जॉय करायचा आहे. तर कशी वाटली ही रेसिपी? दोन्हीही रेसिपीज आपल्या छान तयार झालेल्या आहेत. कोणत्याही प्रकारचा आंबा असला तरी तुम्ही अशाच प्रकारे आमरस बनवू शकता. दोन्ही प्रकार अगदी छान आहेत. तुम्हाला पाण्यापास पाण्याचा यूज करून जरी आमरस काढायचा असेल तरी तुम्ही काढू शकता किंवा आमरसामध्ये दूधसुद्धा घालू शकता. तर या प्रकारे दोन्ही प्रकार दाखवलेले तुम्हाला कसे वाटले हे जरूर मला कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे कोणत्या प्रकारचा आमरस बनवला जातो हे सुद्धा तुम्ही माझ्याबरोबर शेअर करू शकता. तर अशा प्रकारे पहा, मस्त असा यम्मी आपला आमरस तयार झालेला आहे आणि आता आपण हा पुरीसोबत एन्जॉय करणार आहोत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडली ना, मग तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर जरूर शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे अशा अशाच मस्त मस्त रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तर भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत thank you for watching and bye bye.